भाजपने आपल्या देशाला धर्माची आणि जातीची कीड लावली आहे प्रणिती शिंदे आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सोलापूर काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी प्रचार सभांचा धडाका लावला आहे मी लेख सोलापूरची या टॅगलाईनवर प्रणिती शिंदे सध्या भर देताना दिसून येत आहेत यावेळी भाजपवर प्रणिती शिंदे या जोरदार प्रहार करत आहेत भाजपने आपल्या देशाला धर्माची आणि जातीची कीड लावली आहे असंही त्या अक्कलकोट तालुक्यातील मधील सभेत म्हणाल्या दिल्लीपर्यंत तुमचा आवाज घेऊन जाण्यासाठी मी ही लढाई लढत आहे मागच्या वर्षा मागच्या दहा वर्षात सोलापूर लोकसभा मतदारसंघावर खूप मोठा अन्याय झाला आहे मागच्या दहा वर्षात मतदारांनी सगळं भाजपला दिलं मात्र त्यांनी तुम्हाला ठेंगा दिला भाजपने तुम्हाला धोका दिला तुमचा विश्वासघात केला मागच्या दहा वर्षात सोलापूरने निवडून दिलेल्या भाजपच्या खासदाराने काय काम केलं हा एकच प्रश्न त्यांना विचारा त्यांची बोलती बंद होईल आणि इलेक्शनच्या तोंडावर पेट्रोलचा वाढलेला भाव फक्त दोन रुपयांनी कमी केला जर चारशे पार होणार याबद्दल तुम्हाला एवढा आत्मविश्वास आहे तर एवढी भीती का आहे तुम्हाला आपल्या देशाला भाजपच्या विचारसरणीने धर्माची आणि जातीची कीड लावली आहे धर्म जात करून लोकांमध्ये तेढ निर्माण करतायत आधी आपण असे नव्हतो हो निवडणुकीच्या वेळेस आपण सर्वधर्म समभावावर मतदान करायचो जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत आम्ही तुमचा आवाज दाबू देणार नाही मला फक्त एकदा आशीर्वाद द्या मग बाकी ते टेन्शन माझं मी ईडी बिडीला घाबरत नाही मी राजकारणात टक्केवारी आणि सत्तेसाठी आलेले नाही त्यामुळे माझा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही मी काम करते माझ्या मतदारसंघाने त्यांनी मला सांगितलं त्यांनी मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे त्यांनी कामाला मतदान केलं माझ्या खूप लोक जातीचं कॅल्क्युलेशन करून मत डिव्हाइड करण्याचा प्रयत्न केला पण जनतेने दाखवलं की कामाला महत्व आहे आणि मी त्यांनी मला सांगितलं की लोकशाहीमध्ये विश्वास ठेव लोकशाही अजून या देशातून संपली नाही आहे आणि तुम्ही या वेळेस तेच करून दाखवायला पाहिजे जे तुमचा वापर करतायत तुमचा वापर करतायत ही लोक हे लक्षात आणणं महत्वाचं आहे तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय म्हणजे एकीकडे शेतकरी उपाशी मारतो विचार दुसरीकडे त्या विधवा महिलेला डूल नाहीये युवकाला नोकरी नाहीये आणि तुम्हाला ना। ह्या सगळ्या गोष्टी कशा सुचतात बरोबर आहे का नाही पटतय का नाही तुम्हाला ना। म्हणून किती यांची प्रवृत्ती आहे यांची मानसिकता किती हानिकारक आहे आपल्या देशासाठी आपल्या गावासाठी तुम्ही विचार करू शकता पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत तुमचा आवाज आहे तोपर्यंत आम्ही तुमचा आवाज दाबू देणार नाही जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत आम्ही माझ्या माय माऊलीसोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे आम्ही आरक्षणासाठी लढणार म्हणजे लढणार जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत या शेतकऱ्यासोबत या कामगारांसोबत आम्ही खांद्याला खांद्या लावून लढणार काँग्रेस जिवंत आहे काँग्रेस अभि जिंदा आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत मी लढणार तुम्ही त्याची काळजी करू नका एकदा फक्त आशीर्वाद द्या आणि बाकी मग ते टेन्शन माझं मग तुम्ही निवांत राहा आणि मी ईडी बीडीला घाबरत नाही माझ्याकडे बँक नाही समस्या नाही काय नाही तुमच्यावर अन्याय होत असेल आणि जर तुमच्यावर भाजप अन्याय करत असेल तर मी बोलणार म्हणजे बोलणार मी नाही घालत मग आणि मी राजकारणात टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी आले नाही म्हणून माझा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही त्याची पण काळजी करत मी काम करेन तुम्ही नाही म्हणाला तरी मी तुंगी गावाचं काम करेन त्याची काळजी करू नका समजे येणाऱ्या सात तारखेला सात मेला अजून एक महिना आपल्याला येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मला साथ, साथ द्याल अशी आशा मी बाळगते तुमच्या या लेकीला काम करण्यासाठी एवढीच मी तुमच्याकडून आशा बाळगते आणि अजून काय मी मी तुमच्याकडून मी काही मागणार नाही कारण का फक्त आशीर्वाद ह्या क्षणाला माझ्यासाठी महत्वाचा आहे बाकी तुम्हाला द्यायची वेळ आली आहे ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलाय त्यांना जागा त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे एवढंच मी सांगू शकते बदला घेण्याची वेळ आली आहे कारण का अजून किती तुम्ही सहन करणार सहनशक्तीला पण काही मर्यादा असते पण आता ती संपले आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढंच वचन एक बहीण या नातेने मी तुम्हाला देते आणि आपली रजा घेते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र